नमस्कार, मी नरेश राठोड, युवा प्रशिक्षणार्थी आणि या ठिकाणी जे आज आंदोलन सुरू केलेले आहे हरिभाऊ राठोड, अनुप सर, हे जे आपल्या सर्व प्रशिक्षणार्थीसाठी जे आंदोलन उभं केलेलं आहे, आजपर्यंत आपण भरपूर आंदोलनाला आलो, मागे पण 16 तारखेच्या आंदोलनाला पण, यानंतर जे आंदोलन आज सुरू आहे त्या आंदोलनामध्ये सहभाग आज आम्ही झालेलो आहोत. हा आमचा पहिला दिवस आहे. पण मी सांगू इच्छितो सर की यानंतर सुद्धा जेवढे दिवस आंदोलन चालेल तेवढे दिवस आम्ही सर्वात जास्त प्रशिक्षणार्थी या आंदोलनात सहभाग व्हावं यासाठी आम्ही प्रशिक्षणार्थींना रिक्वेस्ट करून या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करणार आणि तुम्ही जे लढा उभं केलेला आहे त्यामागे आम्ही खंबीरपणे उभे राहून तुम्ही जिथपर्यंत आम्हाला घेऊन जाणार तिथपर्यंत तुमच्या सोबत येण्यासाठी आम्ही तयार राहणार. हो हो, नक्की नक्की. आणि मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही मागे पडणारे जिल्ह्याचे नाही आहोत सर. जरी आमचा जिल्हा आदिवासी असेल, जरी आम्ही मागासवर्गीय जिल्हा असेल, पण तुमच्या लढ्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका आमच्या जिल्ह्याची असेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो या ठिकाणी. आणि साहेब, आतापर्यंत आम्ही जेवढे मोर्चांना सहभागी झालो, सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि जे आलेले नसतील त्यांना त्यांचे पण मी आभारी आहोत की प्रत्येक वेळेस ते आमचं सांगणं ऐकून घेतात आणि आम्ही जर सांगितलं त्यांना की ते त्या दिवशी मुंबई या ठिकाणी असो की तुम्ही नागपूरला मोर्चा ठेवा, त्या ठिकाणी येण्यासाठी परिपूर्णपणे तयारीत आमच्या जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी असतात. ते महिला असो, सर्वात जास्त कौतुक तर आम्ही आमच्या जिल्ह्याच्या महिलांचे करतो, कारण की सर्वात जास्त संख्येने ते येतात, म्हणून आम्ही त्यांचे पण आभारी आहोत. आणि पुढे पण आंदोलनात सहभाग सर्वात जास्त महिला आमची असतील हे मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो. पण फक्त तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, एकच सांगा की आम्हाला फक्त एक जे मार्गदर्शन करा की या दिवशी तुम्हाला यायचं आहे, या दिवशी तुमच्या जिल्ह्याच्या प्रशिक्षणार्थीचा सहभाग व्हायला पाहिजे, एवढं तुम्ही आम्हाला लाईव्ह मार्फत सांगा किंवा आम्हाला कॉल करून कळवा, जेणेकरून आम्ही सर्व प्रशिक्षणार्थींना हे स्टेटमेंट तिथपर्यंत त्यांना पोहोचवू आणि सर्वांना आणण्याचा या ठिकाणी आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू. धन्यवाद.